मित्रांनो, सध्या ह्या गेल्या चार पाच वर्षात तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट निदर्शनात येईल, ते म्हणजे जातीयवादाला जे उमाळे फुटत आहेत जातीयवादाचे, आणि ती जातीयवाद कुठला तर हिंदूमधला. आणि दोन हजार एकोणीस नंतर अडीच वर्षानंतर ज्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं त्यावेळी त्याला आणखीन एक ऊत आलं आहे. आज जो विषय मी घेऊन आलो ना मित्रांनो, तो त्याच प्रकारचा आहे. असाच एक जरांगे आता परत एक असाच एक मनोज जरांगे एक परत एक नवीन एक मनोज जरांगे जन्माला आला आहे, त्याचा उदय होतोय असं म्हणायला हरकत नाही. छावा या चित्रपटानंतर जे काय पेव आलं आहे एक परत जातीयवादाचं, ते पेव फुट फोडण्याचा भीमपराक्रम एका जरांग्याने घातलेला आहे. आणि तो जरांगे म्हणजे कोण आहे तर इंद्र इंद्रजित सावंत, महाभारतातला शकुनी मामा. मरता मरता सुद्धा त्यांनी षडयंत्र रचलं. म्हणजे विचार करा कितीही पाळा पाताळ यंत्री असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, याची नोंद करा. आणि मी जे काय म्हणतोय, मी जे काय सांगतोय, वास्तव तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय, हे आता असे किती जरांगे परत उदयास येणार आहेत, जन्माला येणार आहेत, हे आता बघावं लागेल. ह्या महाराष्ट्राला किती जरांगे आता बघावे लागतील, किती जरांग्यांचा उदय बघावा लागेल, किती जरांग्यांचा जन्म बघावा लागेल. आता हा इंद्रजित सावंतसारखा एक जरांगे मराठा इतिहासकार जन्माला आला. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, सध्या ह्या गेल्या चार पाच वर्षात तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट निदर्शनात येईल, ते म्हणजे जातीयवादाला जे उमाळे फुटत आहेत जातीयवादाचे, आणि ती जातीयवाद कुठला तर हिंदूमधला. आणि दोन हजार एकोणीस नंतर अडीच वर्षानंतर ज्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं त्यावेळी त्याला आणखीन एक ऊत आलं आहे.
याचे पेव फुटायला लागलेत असं म्हणावं लागेल. जरांगे पाटील नावाची व्यक्ती उपोषणाला काय बसते आणि रातोरात प्रचलित काय होते, अगदी प्रकाश होतात काय येते, मराठ्याचा मोठा नेता काय बनतो. म्हणजे बघा, एक सामान्य व्यक्ती, पत्र्याच्या खोलीत राहणारी व्यक्ती रातोरात, यापूर्वी त्याचं कधी नाव ऐकलेलं नाही कोणी की बाबा त्यांनी काय आंदोलनं केली आहेत. जसं अण्णा हजारे, अण्णा हजारेंनी छोटी मोठी आंदोलनं केली होती, त्यामुळे त्यांचं नाव प्रचलित होतं, माहीत होतं की आंदोलक आहेत. पण हा जो जरांगे पाटील हा जो व्यक्ती आहे हा अचानक कुठून बाहेर पडला, कुठल्या बिळातून बाहेर आला, कुठून त्याचा उदय झाला, कुठून त्याचा जन्म झाला. मित्रांनो, आता ते एक एक गोष्ट बाहेर पडते. त्याचा जन्म कुठून झाला, तो कुठून उदयास आला, कोणी उदयास आणला, कोणी जन्माला घातला. आज जो विषय मी घेऊन आलो ना मित्रांनो, तो त्याच प्रकारचा आहे. असाच एक जरांगे आता परत एक असाच एक मनोज जरांगे, एक परत एक नवीन एक मनोज जरांगे जन्माला आला आहे, त्याचा उदय होतोय असं म्हणायला हरकत नाही. छावा या चित्रपटानंतर जे काय पेव आलं आहे एक परत जातीयवादाचं, ते पेव फुट फोडण्याचा भीमपराक्रम एका जरांग्याने घातलेला आहे. आणि तो जरांगे म्हणजे कोण आहे तर इंद्र इंद्रजित सावंत. हा एक मराठा आता कुठून तरी जन्माला आला आहे आणि त्याने थेट ब्राह्मणांवरती प्रहार केलेला आहे. ब्राह्मणांनी फितुरी केली, ब्राह्मणांनी राजद्रोह केला आणि त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांना अटक करून दिली, त्यांच्याशी गद्दारी केली, औरंगजेबाच्या ताब्यात दिलं, असं ह्या इतिहासकाराचं म्हणणं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, ब्राह्मण द्वेषी, कारण आता परत एक ब्राह्मण महाराष्ट्राचं सरकार चालवतोय, ते म्हणजे देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, दोन हजार चौदामध्ये सुद्धा त्या पाच वर्षामध्ये दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये एकोणीसपर्यंत हाच प्रकार करण्यात आला. त्यावेळी अगदी मराठ्यांचे मोर्चे निघालेत लाखोनी, लाख एक मराठा लाख मराठा तुम्ही बघितलेत, पण ह्यापूर्वी असे मोर्चे तुम्ही कधी बघितले नसतील एवढ्या मोठ्या प्रमाणात, एवढ्या अधिक प्रमाणात. अगदी तो मराठा, तथाकथित मराठा, परत परत म्हणतो मी, तथाकथित मराठा समाज, धर्म, जात ही रस्त्यावर उतरली.
म्हणजे याच्या मागे कोण षडयंत्र रचतोय, कोण षडयंत्र आखतोय हे समजणं गरजेचं आहे. आता हा इंद्रजित सावंत इतिहासकार, इतिहासकार कसला कार? इतिहास. कुठली कार चालवतोय तर इतिहासाची. आता हे नवीन नवीन असे इतिहासकार जन्माला येत आहेत आणि आपल्या अकलेचे तारे तोडत आहेत. आपल्या अकलेचे तारे तोडून एक नवीन नवीन इतिहास सांगतायत. आता ते म्हणतात शिर्केनी फितुरी नाही केली, शिर्क्यांनी नाही केली, मराठ्यांनी नाही केली, तर एका ब्राह्मणाने केली, बामणाने केली, असं या इंद्रजित सावंतचं म्हणणं आहे. आणि आता तर त्याने मला एका ब्राह्मणाने फोन केला, एका ब्राह्मणाने फोन केला आणि मला धमकी दिली जीवे मारण्याची, असं त्याने ॲडिओ क्लिपसुद्धा आता प्रसार माध्यमाला दाखवायला सुरुवात केली. मित्रांनो, ह्या सगळ्या स्टंटबाजी आहेत. स्वतःला कसं प्रकाश झोतात आणायचं, स्वतःचं कसं नाव करायचं, जसं या जरांग्या पाटलांनी कोणाचा तरी आधार घेऊन, सपोर्ट घेऊन आपल्या नावाचा पेव फोडलं आणि सर्वात मोठा नेता झाला. आणि ह्याचा याला नेता बनवणारा त्याच्यापेक्षा मोठा नेता आहे बारामतीकर. मित्रांनो, आता नक्की कोणाचं षडयंत्र याच्या मागे हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कारण मित्रांनो, आता या इंद्रजित सावंतला किती जण ओळखत होते, किती जणांना माहीत होता की हा व्यक्ती इतिहासार इतिहास इतिहासकार आहे, इतिहासाचा संशोधक आहे, इतिहासाचा त्याला नॉलेज आहे, अभ्यासक आहे, किती जणांना माहीत होता? मित्रांनो, हे जे काय प्रकार चालू आहेत ना महाराष्ट्रात, जातीमध्ये भेदभाव निर्माण करण्याची, जातीमध्ये विष पि विष पसरवण्याची, विष पेरण्याची, हे गेले दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीसमध्ये तुम्ही बघितलं असेल. आणि अडीच वर्षे दोन हजार एकोणीस नंतर जे अडीच वर्षाचं उद्धव ठाकरेंचं सरकार होतं, त्याच्यानंतर ज्यावेळी देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांचं सरकार आलं, एकनाथ शिंदे मुख्यमंत्री बनले, त्यानंतर परत त्या गोष्टीला पेव फुटले. म्हणजे त्या अडीच वर्षापूर्वी हा जरांगे पाटील कुठल्या बिळात लपला होता, त्यावेळी त्यांनी आंदोलन नाही केले. म्हणजे बघा, विचार करा मित्रांनो, हे काय जे प्रकार चालू आहेत ना, हे समजून घेण्यासारखे आहेत. महा महाराष्ट्रीयन जनतेला, मराठी जनतेला, महाराष्ट्रातील जनतेला हे समजून घेणं गरजेचं आहे. हे प्रकार कसे काय निर्माण होतात, हे कसे काय आंदोलनजीवी निर्माण होतात, कसे काय हे इतिहासाच्या नावाने काय कर शंका निर्माण करतायत. असो, ठीक आहे, तो मराठा होता की तो ब्राह्मण होता, फितुरी करणारा, राजद्रोह करणारा, राष्ट्रद्रोह करणारा, ही सध्या तरी दुय्यम गोष्ट आहे, सध्या तरी दुय्यम गोष्ट आहे. याच्यात महत्त्वाची गोष्ट काय तर मोगल, औरंगजेब, आणि हा कुठेतरी बाजूला राहतोय. या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी तोच उल्लेख केला आहे. औरंगजेब हा मागे राहतोय, औरंगजेबाने केलेले अत्याचार मागे राहत आहेत, मोगलांनी केलेले अत्याचार मागे राहत आहेत आणि त्याच मानसिकतेची आजही औरंग्याची औलाद या महाराष्ट्रात, या देशात राहत आहेत, जे या औरंग्याचं उदत्तीकरण करतायत. औरंग्याला आपला नेता, आपला नेता म्हणून ते संबोधत आहेत. त्याचं समर्थन करणारे सुद्धा औलाद आजही या भारतामध्ये आहे आणि तीच भाषा ते वापरत आहेत, त्या औरंग्याची भाषा. हे समजून घेणं गरजेचं आहे. हा इंद्रजित सावंत या गोष्टीला काय करतोय, फाटे देतोय. त्यांनी जो आरोप केला ना, मला धमकी दिली, प्रशांत कोराटकर एक पत्रकार आहे, ते आता पुढे आलेत आणि ते सांगतायत मी त्याचा त्या इंद्रजित सावंतशी माझं बोलणंच झालं नाही आहे. म्हणजे बघा, या इंद्रजित सावंतने कोणातरी फोन करायला लावला असणार, ही स्टंटबाजी केली असणार, की मला धमकी देण्याचा प्रयत्न करतायत. कारण का त्यांनी जे भाष्य केलं त्याच्यानंतर ब्राह्मणांमधून कुठून किंवा विरोधक विरोध म्हणून कोणी कोणाचे वक्तव्य आली नाहीत, कोणी विरोध दर्शवला नाही. मग जे काय वक्तव्य आपण केली आहेत, जे काय आग पेटवण्याचा प्रयत्न केला आहे, जी काय ठिणगी पे पेटवली आहे, त्या ठिणगीला फुंकर मारली पाहिजे ना कोणीतरी. मग आपणच काहीतरी कोणाला तरी उभं करायचं, डमी उभं करायचं आणि कोणाला तरी फोन करायला लावायचा आणि ते रेकॉर्ड करायचं आणि ते मीडियासमोर वाढायचं. मग आहेच मीडिया ती. पत्रकारिता जी आहे ना आताची आताची जी पत्रकारिता आणि ते पत्रकार आणि ते संपादक, त्यांच्याकडे कामधंदेच नाही आहेत. अमुक ह्यानी तमुक केलं, तमुक ह्यानी अमुक केलं, ह्याची त्याच्यासाठी काय बोललं, त्याने ह्याच्यासाठी काय बोललं, बस. महत्त्वाचे विषय आहेत ते राहिले बाजूला. महत्त्वाच्या विषयाला तोंड कसं फोडायचं, वाचा कशी फोडायची हे राहिलं बाजूला. पत्रकार हा चौथा स्तंभ आहे लोकशाहीचा, हे ते पत्रकार विसरून गेले आणि त्यांना फक्त टी आर पी मिळवायची आणि त्या टी आर पीमधून जाहिराती मिळवायच्या आहेत आणि जाहिराती मिळून पैसे बक्कल बक्कळ पैसे कमवायचे.
आणि आपला व्यवसाय, पत्रकारीचा व्यवसाय, अगदी पहिलं ब्रेकिंग न्यूज, पहिली ब्रेक ब्रेकिंग न्यूज, प्र पहिली ब्रेकिंग न्यूज आम्ही दिली, आम्ही दिली, असली कसली ब्रेकिंग न्यूज. आणि दिवसभर यांचे ब्रेकिंग न्यूज चालत असतात. कसले ब्रेक करतायत, कसले गौप्यस्फोट करतायत हे इंद्रजित सावंतसारखे, हे हे फालतू इतिहासकार कसला इतिहास सांगतायत? कधी यांनी इतिहास बघितलेत, कोणी कधी कधी यांनी इतिहास वाचला? ब्रिटिशांनी एकाने लिहिलेला इतिहास हा सांगतोय इंद्रजित सावंत, पण त्या त्यावेळेला तो त्या ब्रिटिशांनी सांगितलेला एका ब्राह्मणाने केलेला हे फितुरी हे तो सांगतोय, पण त्या ब्रिटिशांनी छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज यांच्या विरोधात का भाष्य केलं आहे ते तो सांगत नाही आहे, ते तो सांगत नाही आहे. म्हणजे तुम्ही विचार करा, म्हणजे तिथे तो बरोबर आहे. कुठे ब्राह्मणांवरती त्यांनी जे आरोप लावले त्या ब्रिटिशांनी, त्या इतिहासकारांनी, ते तो बरोबर आहे म्हणून सांगतोय. मग जे त्यांनी संभाजी महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्याबद्दल जे त्यांनी आपले विचार मांडले आहेत, मग ते सुद्धा योग्यच म्हणावं लागेल ना. छत्रपती संभाजी महाराज आणि शिवाजी महाराजांना त्यांनी जे काय दोषी ठरवलं आहे, जे काय अपशब्द वापरले आहेत, त्यालासुद्धा त्याला खरं मानावं लागेल. मग जर तो इतिहासकार खरा असेल तर, तो इंग्रज, तो ब्रिटिश किंवा एखादा मोगल इतिहासकार, त्यांना पण खरं मानावं लागेल. कारण त्यांनी हे जे काय ब्राह्मणाविरुद्ध म्हणजे जातीमध्ये विष पेरण्यासाठी प्रयत्न केला असेल, ते जर खरं असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांबद्दल जे काय लिहिलं आहे त्यांनी, जी काय भाषा वापरली आहे, तो अवमान केला छत्रपतीचा, महाराजांचा, ते सुद्धा खरं मानावं लागेल. मग मग काय नक्की कोणाची कोणाचा अभ्यास, कोणाचं लेखन आपण कोट करतोय ते सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. कोणाची आपण उदाहरणं देतोय, कोणाचं आपण त्यांच्या माहितीचा आपण दाखले देतोय, हे सुद्धा समजून घेणं गरजेचं आहे. मित्रांनो लक्षात घ्या, आता प्रशांत कारोटकर जे आहेत त्यांच्या विरोधात जो काय त्यांनी दोन चार दिवस गदारोळ उठवला होता की मला एका ब्राह्मणाने, कारोटकर यांनी फोन केला, मला धमकी दिली, आम्हीसुद्धा बामण काय कमी नाही, आम्ही काय ब्राह्मण आहेत म्हणून काय कमी नाही, आम्ही मराठ्यांना पुरून उरू वगैरे वगैरे. आता ज्यावेळी ती व्यक्ती कारोटकर नावाची ज्याच्यावर बद्दल त्यांनी आरोप लावलेत, तो पत्रकार, ती पत्रकार व्यक्ती, ते पण इतिहासकार म्हणतात, मला पण इतिहास माहिती आहे, इतिहासाचा अभ्यास त्यांनी पण केला असं म्हणतायत. म्हणजे दोन जातीमध्ये विद्वेष निर्माण करणं, म्हणून मी म्हणालो आणखीन एक जरांगे जन्माला आला का? मित्रांनो, ह्यांच्या मागे कोण आहे हे समजून घेणं गरजेचं आहे. हे असेच रातोरात पुढे येत नाहीत, असेच रातोरात मोठे होत नाहीत. ह्यांच्या मागे कुठली तरी छुपी शक्ती असते, ती कार्यरत असते, म्हणून त्यांना अगदी तो धीर चेपतो, तावा तावाने समोर येतात, तावा तावाने भाष्य करतात. जर उद्या काय झालं तर आपल्याला प्रोटेक्ट करणारे आहेत, आपल्या मागे ती शक्ती. ही शक्ती कोण आहे? जरांग्याच्या रूपाने जो काय एक आंदोलक मराठा नेता पुढे आला त्यावेळी त्याच्या मागची शक्ती कळली आपल्याला, बारामती बारामतीकर. म्हणजे बघा, विचार करा मित्रांनो, तर आता ह्या इंद्रजित सावंतच्या मागे कोण असणार? त्याचपैकी कोणतरी असणार. मित्रांनो, शहानिशा झाल्यानंतरच मी तुमच्यावर बोलतोय. हा जो विषय मांडतोय ते वास्तव मांडतोय, हे शहानिशा झाल्यानंतरच मांडतोय. कारण दोन दिवस मला त्याच्यावरती शंका येत होती की ज्यावेळी ह्या इंद्रजित सावंतनी त्या कारोटकर यांच्याबद्दल जे काय वक्तव्य केलं की मला एक व्यक्ती, तो ब्राह्मण कारोक कारोटकर नावाची मला धमकी देतोय, मीडियाला सामोरे जाऊन ते आपले बाईट द्यायला सुरुवात केली. बाईट, आपण म्हणतो बाईट म्हणजे एक चावा. <laughs> आता हे चावे मारायला लागले मित्रांनो, एक एक बाईट कर मारायला लागले, एक एक चावा घ्यायला लागले. आणि ल लचके कोणाचे तोडत आहेत तर जनतेचे, रयतेचे. ह्या लोकशाहीमध्ये राजा कोण आहे तर जनता आहे, नागरिक आहे. यांचे आता हे बाईट घ्यायला लागले, चावे घ्यायला लागले असं म्हणायला हरकत नाही. हा इंद्रजित सावंत एक कोण आहेत, सेकंड जरांगे आहे. आणि आता त्या जरांग्याची अवस्था अशी झाली आहे, हळूहळू त्याचं पितळ उघडं पडते, हळूहळू गुन्हे त्याचे समोर येत आहेत. एक तो वाळू तस्कर म्हणून आता तो जगा जगासमोर आलेला आहे. प्रॉपर जमीन तस्करसुद्धा, म्हणून तो समोर आला आहे. आणखीन कसली कसली त्यांनी तस्करी केली, आता एक एक गोष्ट लक्षात येईल. मित्रांनो, लक्षात आलं का? ही गोष्ट समजून घेणं गरजेचं आहे, अन्यथा महाराष्ट्रामध्ये चिखल होऊन जाईल, समाजामध्ये चिखल होऊन जाईल, सका समाजामध्ये दुही निर्माण होईल, एक खाई निर्माण होईल आणि ती खाई मिटवता मिटवता काय येईल, नाकातोंडातून पाणी येईल. आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे आणि थांबवण्याचं काम हे तुमचं आमचं आहे, या जनतेचं आहे. त्याने समजून घेतलं पाहिजे हे कधी निर्माण झालं, कधी का निर्माण होते, कुठल्या काळात निर्माण होते. मित्रांनो, मराठा आरक्षण मराठा आरक्षण हा जो विषय आहे हा गेल्या कित्येक वर्षापासून, म्हणजे हे शरदचंद्रजी पवार चार वेळा का तीन वेळा मुख्यमंत्री झालेत, दोन वेळा ते कॅबिनेट मंत्री ह्याच्यामधले केंद्रामध्ये कॅबिनेट मंत्री झालेत, कृषी मंत्री आणि संरक्षण मंत्री. त्यावेळी यांचं कर्तृत्व कुठे गेलं होतं? हा मराठा नेता, वाकड्या तोंडाचा हा मराठा नेता त्यावेळी कुठे गेला होता? आता त्याला जे काय हे बागुल बेवे निर्माण करतोय तो आता ह्या जरांगेसारखे, ह्या इंद्रजित सावंतसारखे, माझ्या मते तरी हा नवीन एक बागुलबुवा निर्माण केला त्याने, इंद्रजित सावंत. मला असंच वाटते, मला तीच शंका आहे. शेवटी वाकडं तोंड आहे ते कधी सरळ होणार नाही, वाकड्यातच जाण्याची त्याला सवय आहे, गुगलीच टाकणार, षडयंत्रच रचणार. मग असा षडयंत्री, मी ह्यापूर्वी म्हणालो आहे, असा षडयंत्री शेवटच्या श्वासापर्यंत षडयंत्रच रचणार. जसा ते महाभारतातला शकुनी मामा मरता मरता सुद्धा त्यांनी षडयंत्र रचलं. म्हणजे विचार करा कितीही पा पाताळ यंत्री असतात. मित्रांनो, तुम्हाला काय वाटते? हा माझा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय, कुठल्या गावातून, कुठल्या खेड्यातून, कुठल्या शहरातून, गल्लीतून की दिल्लीतून, त्याची नोंद करा. आणि मी जे काय म्हणतोय, मी जे काय सांगतोय, वास्तव तुमच्यासमोर ठेवण्याचा प्रयत्न करतोय, हे आता असे किती जरांगे परत उदयास येणार आहेत, जन्माला येणार आहेत, हे आता बघावं लागेल. ह्या महाराष्ट्राला किती जरांगे आता बघावे लागतील, किती जरांग्यांचा उदय बघावा लागेल, किती जरांग्यांचा जन्म बघावा लागेल. आता हा इंद्रजित सावंतसारखा एक जरांगे मराठा इतिहासकार जन्माला आला.
आता तो इतिहासामधून मुडदे उठ उखडून काढायला लागला आणि औरंगजेब हा राहिला बाजूला आणि मराठा मोगल राहिले बाजूला आणि मराठा आणि ब्राह्मण याच्यात वाद निर्माण केला. मित्रांनो, आता हे कुठेतरी थांबलं पाहिजे. मग त्या पेशव्यांनी जो अटकेपार झेंडा लावला ते पण ब्राह्मण होतेत ना. मग जर तुम्हाला ब्राह्मणांना दोषी ठरवायचं असेल तर त्या पेशव्यांनी अटकेपार झेंडा लावला, मराठ्यांचं साम्राज्य अटकेपार नेलं, मग त्यांनासुद्धा दोषीच म्हणावं लागेल. बाजीराव पेशवे वगैरे, सावरकर, आगरकर, टिळक किती होऊन गेले हुतात्मे, मग त्यांनासुद्धा आपण दोषी ठरवावं लागेल. काय म्हणायचं आणि काय सांगायचं? हे जातीपातीचं जे राजकारण आहे ना मित्रांनो, हे करणारी जी व्यक्ती आहे अशा व्यक्तींना ओळखून त्यांची अशी त्या तांदळातल्या दगडाप्रमाणे निवडून त्यांना आता बाहेर फेकणं गरजेचं आहे. अन्यथा ते तांदळाबरोबर आपल्या दातात जा घशात जातील, तोंडात जातील आणि आपले दात तोडतील. त्या तांदळाबरोबर आपण ते भात शिजवू आणि ज्यावेळी खायला जाऊ ना त्यावेळी ते खडे ते आपल्या दाताला लागून आपले दात पाडतील. आणि तीच अवस्था झाली आहे महाराष्ट्राचे दात पाडण्याची जी अवस्था निर्माण झाली आहे त्याला कारण हे खडे, हे निरुपयोगी किडे. तर आता जे तांदूळ आहेत ना ते तांदूळ अगदी पारखून घेतला पाहिजे. त्याच्यात एखादा सफेद खडा असला तांदळासारखा दिसणारा, तो खडा आहे, तो आपल्याला पारखून घ्यायला पाहिजे, अन्यथा तो दात पाडेल. हे पांढरपेशी जे खडे आहेत नेत्याच्या स्वरूपात, समाजसेवकाच्या स्वरूपात, इतिहासकाराच्या स्वरूपात, पत्रकारांच्या स्वरूपात, हे जे पांढरपेशी खडे आहेत ना तांदळासारखे दिसणारे, त्यांना शोधून काढणं गरजेचं आहे आणि ह्यांना निवडून टाकणं गरजेचं आहे, अन्यथा ते तुमचे दात पाडतील. बघा मित्रांनो, तुम्हाला काय वाटते, दात पाडून घ्यायचे आहेत का? ह्या महाराष्ट्राचे दात पाडून घ्यायचे आहेत का जातींमध्ये वाद निर्माण करून? म्हणून मी म्हणालो आणखीन एक जरांगे जन्माला येतोय, आणखीन एक जरांगे उदयास येतोय, तो म्हणजे इंद्रजित सावंत. तुम्हाला काय वाटते? हे जे काही वास्तव तुमच्यासमोर मांडतोय त्याच्यात किती तथ्य आहे, किती वास्तव आहे, किती सत्य आहे, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. वास्तवावर बोलू काहीतरी या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडसे लाईक करा, आपले विचार कमेंट बॉक्समध्ये मांडा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र, जय सनातन.